आमदार नितेश राणे यांनी मालेगावला मिनी पाकिस्तान व वीज चोरीबद्दल जे वक्तव्य केले त्यामुळे त्यांना मालेगावातून माजी आमदार आसिफ शेख यांनी मालेगावचे ॲडव्होकेट ए खान वकिलामार्फत माफी मागण्यासाठी कायदेशीर नोटीस पाठवली. त्या संदर्भात आमदार नितेश राणे यांनी पत्रकारांना आपण असे का बोललो या संदर्भात खुलासा देताना मालेगावी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्याचा व्हिडिओ त्यांनी दाखवला व इतर सविस्तर माहिती त्यावेळी त्यांनी पत्रकारांना सांगितली. बघूया सविस्तर या बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
काही दिवसा अगोदर मालेगाव शहरामध्ये 300 कोटीपेक्षा जास्त वीज चोरी होण्याचे सत्य मी आपल्या माध्यमातून मांडलेलं होतं आणि तेव्हा हाही उल्लेख केलेला की त्या संबंधित उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींबरोबर आमची बैठक झालेली, त्या संबंधित लोकांची बैठक झालेली. आता अभिमानाने मी सांगू शकतो की त्या बैठकीचे पडसाद मालेगावमध्ये पाहायला मिळत आहेत आणि काही अधिकाऱ्यांचं पथक तयार केलं गेलेलं आहे आणि त्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टीची रिकव्हरी ही होण्याची सुरुवात झालेली आहे. यासाठी मी आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि बीजी शेखर यांचा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या मागणीच्या अनुसार मालेगाव वासियांना न्याय देण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्या बोलण्यामध्ये मी मालेगावचा उल्लेख मिनी पाकिस्तान म्हणून केलेला आणि त्यामुळे खूप लोकांना हिरव्या मिरच्या झोंबल्या आणि सतत माझ्याबद्दल मालेगावमध्ये प्रेस घेणं, नोटिसेस पाठवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चाललंय. मालेगाव हे आमच्या महाराष्ट्राचा एक महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्राचे नागरिक तिथे राहतात आणि महाराष्ट्राच्या मध्ये राहून अगर कोण पाकिस्तानचं उदो उदो करत असेल तर ह्यावर आम्ही आजही बोलणार, उद्याही बोलणार, कितीही नोटीस पाठवल्या तरीही बोलणार. कारण का ह्याची कारणं आहेत. कारण का मालेगावमध्ये राहून अगर पाकिस्तान जिंदाबादचे अगर नारे आणि घोषणा कोण देत असतील, याचा मी मुद्दामून तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवतो. हा मालेगावचा व्हिडिओ आहे.
पाकिस्तान जिंदाबाद हे पाकिस्तान मध्येच ऐकायला मिळत असेल आणि पाकिस्तान जिंदाबादचे नारे अगर मालेगाव आणि महाराष्ट्रातल्या एका शहरामध्ये ऐकायला मिळत असेल तर त्याबद्दल बोलायचं नसेल तर ते आमच्या धर्मात आणि राष्ट्रवादमध्ये बसत नाही. म्हणून ह्या ज्या त्या त्या पातळीवर आम्ही ह्याबद्दलचं विश्लेषण तुम्ही बघा टप्प्याटप्प्याने. ह्यांनी कितीही आव आणला भांडूपच्या देवानंदनी आणि आजकाल दिल्लीचा देवानंद झालेला आहे, काय फरक पडणार नाही.
मालेगावला मिनी पाकिस्तान म्हटल्यामुळे आपल्याला नोटीस पाठवल्याची चर्चा आहे. 7 दिवसाच्या आत जर मालेगावकरांची माफी मागितली नाही तर कोर्टात खटला दाखल करण्याचं राष्ट्रवादीचे माजी आमदार आसिफ शेख आणि समाजवादीच्या नेत्या शाने हिंद यांनी सांगितलेलं आहे.
म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, मालेगावला मिनी पाकिस्तान म्हणण्याची काही जी कारणं त्याचे पुरावे मी तुम्हाला आज पत्रकार परिषदेमध्ये दिलेले आहेत. ज्या आमच्या मालेगाव शहरामध्ये अगर पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जात असतील, तिथे अन्य जिहादी लोकांचा कारभार लँड जिहाद आणि लव जिहादच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये वाढला असेल, तिथे राष्ट्रवाद कमी आणि पाकिस्तानचा गवगवा जास्त, अगर अशा घटना अगर वाढत जात असतील आणि मालेगावकरांना मिनी पाकिस्तान म्हणून होण्यापासून अगर आम्ही थांबवण्याची आमची तयारी असेल तर ह्याच्यावर त्या माजी आमदार आसिफ शेखनी काय दखल घेता कामा नये. तो माजी आमदार आहे की पाकिस्तान एजंट आहे हे आता विचारण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही माफी मागणार,
म्हणून जी काय नोटीस आलेली आहे ते कायदेशीर आम्ही उत्तर देऊ ना. मी काय चुकीचं बोललेलो नाही, मी मालेगावकरांच्या हितातच बोललेलो आहे. आज आमच्या देवेंद्र फडणवीसजींमुळे, बीजी शेखरांमुळे तिथे 300 कोटीपेक्षा जास्त झालेल्या वीज चोरीची रिकव्हरी सुरू झालेली आहे. जो जनतेचा पैसा आहे, जो सरकारचा पैसा आहे, म्हणून ह्यांच्या दाड्या कुरवळल्यामुळे, ह्यांच्या योग्य धुमण्याखाली मिरची लागल्यामुळे आता ही तडफड चालू आहे. त्या तडफडीला मी जास्त दखल घेत नाही.
म्हणजे तुम्ही माफी मागणार का?
मी कशाला माफी मागू? मी काय चुकीचं बोललोच नाहीये. जिथे पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जात असतील तर तिथे पाकिस्तानच म्हणणार ना. महाराष्ट्रामध्ये इथे भारताचा जय जयकार केला जातो, पाकिस्तानचा जय जयकार केला जात नाही. म्हणून माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही.
तरीके से जिहादियों के हौसले दिन ब दिन बुलंद होते जा रहे हैं. तो आपने कहा कि बिजली जो चोरी का मामला जो है सबसे ज्यादा मालेगांव में है, क्या?
देखिए, मालेगांव को मिनी पाकिस्तान बोलने का कोई कारण है. इसका सबसे बड़ा कारण ऐसा है, जो हम इसके बारे में कल हमने डेप्यूटी सीएम देवेंद्र जी के साथ भी कुछ लोगों ने मुलाकात की, वहां उन्होंने ऐसा इंफॉर्मेशन दिया है कि मालेगांव में एक साल में 300 करोड़ की बिजली की चोरी होती है.
और ये जो पैसा जो उसके माध्यम से कमाया जाता है, वो ये जिहादी जो मालेगांव में रहते हैं, वो लव जिहाद, लैंड जिहाद और हिंदुओं के खिलाफ जो कोई अलग अलग कार्रवाइयां होती है उसके खिलाफ इस्तेमाल किया जाता है। उसके लिए 300 करोड़ का घोटाला होता है। और ये जब 300 करोड़ की बिजली चोरी होती है, उसको रिकवरी करने के लिए ना पुलिस की हिम्मत होती है, ना एमएसईबी के अधिकारियों की हिम्मत होती है। तो इस बारे में हमने कल देवेंद्र जी से कल बात किया है। होम मिनिस्टर साहब ने इसके बारे में हम लोग को काफी पॉजिटिव जवाब दिया है। जल्द ही उसके ऊपर कार्रवाई होने वाली है। और उसके साथ ही जो हमारी पुरानी मांग थी वहां के सभी लोगों की कि वहां एक पुलिस कमिश्नर ऑफिस खड़ा हो, आयुक्तालय खड़ा हो, उस बारे में भी देवेंद्र जी ने पॉजिटिव जवाब दिया है। और जल्द ही ये सारी जो मालेगांव की जो परिस्थिति है, जो मुस्लिम देशों में भी दिखती नहीं है, उतना गंभीर परिस्थिति आज मालेगांव में दिखती है, वो सारी की सारी परिस्थिति बदलने का निश्चय हम लोग ने किया है और जल्द ही ये परिस्थिति बदलती हुई आपको दिखेगी।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.